श्री स्वामी समर्थ. तर ही ब्रासोची साडी आहे जिचा मी एक कुर्ता तयार करते. उद्या सोमवारच्या दिवशी मला व्हाईट कलरचाच कुर्ता घालायचा होता, त्याच्यामुळं मग मी साडीचा कुर्ता बनवते, कारण साडी नेसून मी कंटाळलेली आहे ती साडी आणि आता मी तिचा कुर्ता बनवत आहे. तर तिची बॉर्डर काहीशी अशी आहे आणि ती कट करून मी तिचा पॅच तयार केलेला आहे, जो पॅच मला फ्रंट नेकला लावायचा आहे. तर मी त्याला गोटापट्टी लावून घेतली ना, असं मी त्याला सेट करून घेते आणि पान आकाराचा गळा बनवणार आहे मी ह्या पॅचवरती. तर पहिले तुम्ही चारी बाजूंनी त्याला शिवून घ्या व्यवस्थित आणि त्याच्यानंतर तुम्ही अस्तरवरती गळा कटिंग करून घ्या. ह्याला कॅनव्हासची गरज नाही पडणार, कारण पॅच असल्यामुळे ऑलरेडी ती जागा खूप जाड झालेली आहे. तो खूप छान फिनिशिंग येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबायला पण विसरू नका. तर काहीसा असा फायनल लूक आहे ह्या संपूर्ण कुर्तीचा, खूप सुंदर आहे. आणि कुर्तीच्या पहिले साडी काहीशी अशी दिसायची माझी, बघून घ्या. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ.